मी नारायणरावांची आजही इज्जत करतो. नारायणरावांनीच आपल्या पोरांना सांगितलं पाहिजे, अरे माझ्या वयाचाच तो माणूस आहे, मी काय ते बोलेन, आपोआप वाद थांबतील. स्वतः काही बोलायचं नाही आणि मुलांना मुलांनी बोललेलं ग-, गप्प मात्र त्यात मात्र खाली मा-, हसायचं, हसत राहायचं आणि वरती म्हणायचं की माझ्यावर त्यांनी बोलता कामा नये. असं कसं होईल? असं कसं होईल?
टीकेला प्रत्युत्तर मग दिलं जाईल.
मी आजपासून, आजपासून उत्तर सोडून टाकलं, मी त्यांचा विषय सोडून टाकला, डिक्लेअर करतो, बेदखल करून टाकतो त्यांना मी, बेदखल करून काही बोलावं करावी.
ह्याच्या पुढे नाही जाणार, ह्याच्या पुढे नाही. हे तुम्ही टाइम्सच्या व्यासपीठावरून हे डिक्लेअर केलेलं आहे की दखल घेणार नाही. त्यांनी काहीही बोलावं माझ्या विरोधात, कितीही टीका करावी, कुठलेही आरोप करावे,
आता काय शिल्लक ठेवलंय त्यांनी? माझ्या हयात नसलेल्या आई वडिलांच्या बद्दल बोलले, माझ्या बायका मुलांबद्दल बोलले, माझ्याबद्दल बोलले, काय ठेवलंय काय शिल्लक त्यांनी बोलायचं? मी त्यांच्या आई वडिलांबद्दल बोललो, मी त्यांना राणींच्या आई वडिलांबद्दल बोललो, माझी मुलं तुमच्याबद्दल बोलली का? कशामध्ये? माझी पत्नी कुठे असते का याच्यामध्ये? तुम्ही नको का तुमच्या मुलांना हे रोखायला? का तुमचे संस्कार जे आहेत का? मुलं, मुलं सांगतात आमच्यावर, आमच्या, आमच्या वडिलांनी आम्हाला मोकळीक दिली, ही मोकळीक दिली आहे का? असं नाही सुनील साळवी. शेवटी ब-, मी सांगितलं असं, ठीक आहे तुम्ही सगळ्यांना समर्थ असाल, पण याचा अर्थ आमचा स्वाभिमान, आमचा मान सन्मान, आमचा आत्मा, ब-, ब-, आमचा ब-, म्हणजे स्वतःच काही स-, सन्मान आहे की नाही?
सेल्फ रिस्पे रिस्पेक्ट असतो.
असायला पाहिजे का नाही? तुमच्या देखत तुमची मुलं कशी बोलू शकतात?